काय सांगितलं दहा वाजेपर्यंत पैसे नाही दिले तू कर इथं म्हणजे झाली आता विचारच करतो काय काय बोलतात म्हणजे किती पोलीस आले तुझ्याकडे दोन ते एक लाख वीस हजार रुपये दिले आहे त्याची फिर्या आपल्याला नोंदवायची त्या आगीच्या प्रकरणामध्ये त्या पाच लाख रुपये रुपयाची मागणी केली एकच प्रकार नाही काही घटना घडूया गाडीला धक्का लागला पोलिस पैसे घ्यायला लागले गाव आहे काय काय लांब गावामध्ये या गावात पोलिसांची भीती आता तो दरडे खोर बाजूलाच राहिले इथे पोलिस दरडे या पोलिस स्टेशनच्या बाजूला या लॉजेस तुम्हाला दहा वेळेस सांगितलं मी तिथे बेसला बेसला जायचं तुम्ही बघता काय शंभर फुटावर तुमचे व्यवसाय व्यवसाय चालू आहे तुमच्याकडनं होत नसेल तर कसं काय चालवायचं आम्ही अर्धा तासातच द्या पैसे असतात द्या असं

स्वप्न राखून दे एक सौ देत एक पॅकिंग ठीक आहे कुणी सांगितलं बोलत मग पावसाळ्यामध्ये बोलवलं अच्छा आणि मग काय केलं त्याचं पुढं पुढं काय केलं अरे पोचतो ना मग ते काय केलं ते सांगा पहिलं मला ते जनतापणाचा चेंजेस झाला कडे आमच्याकडे नाही का पण

तुमच्या पोलिसांना नाव कसं आहे साहेब मी बोल नाही हे सगळं माहिती ज्या आईच्या प्रकारामध्ये ना त्या पाच लाख रुपये मारले गेले कोणी तुमच्या जेवढी कॉन्स्टेबल आहे त्या सगळ्यांना एस वाले आल्या नव्हतं वाचले त्या दिवशी सर्च आहे ते आमदास आहे मला पोलीस स्टेशनला कालच्या केस मध्ये कोणी एक लाख वीस रुपये घेतले त्या ह्याच्यात आपल्या रेती आहेत आठ सौ

काही घटना घडू द्या गाडीला धक्का लागला तरी पोलिस पैसे घ्यायला लागले गाव गाव काय काही लांब या गावामध्ये नाही मी तुम्हाला जबाबदारी सांगतोय मी कधी असं असले विधानपुरा खोरले आपल्याला त्यांना बोलणं करून देतो खबर घेऊन टाकू या गावात पोलिसांची भीती आता तो दरडे खोर बाजूलाच राहिले इथं पोलिसात दरडे ह्या पोराने पैसे आणले ना एक लाख विचार रुपये त्या मित्रांनी पैसे द्या तो माझा क्लास आहे थे थे ते माहिती असून म्हणजे म्हणजे मला तुम्हाला काल एका आमदाराचा फोन आला नांदगावच्या नाही काल नाही कारे त्यांनी केलं ना खाली कोणाला तरी फोन त्यांचं जवळ तर नातं मी ठेवा कोणी म्हणून राजू भाऊ तुमच्याकडे पाच लाख रुपये कोणी मागितले होते नाही बोला ना बोला काही काही मी आहे तुम्ही कसली चिंता करता किती त्रास झाला तुम्हाला त्या प्रकरणात बोल एक अर्ज घेतो फक्त मी हे सगळ्या पोलिसांना आधी हे ज्यांना मस्ती आली नाही पोलिसांना हो ते राहुल कुठली साहेब मला काय मला काय तुमचं काही मी असे कोणाची बाजू नाही घेत कोणाची आणि ती किती रुपये मागितले तुमच्याकडे किती दिले ठीक आहे तुम्ही यावर दोन मिनिट बोलतो तुमच्याशी अहो हे लोक असे साहेब हे आयुष्यात कोणाच्या भांगरीत पडणार नाही इथं व्यापार प्रत्येक घटनेत एक गाडीचा धक्कादायक मी माणसं उभे करतो तुमच्या समोर हे नाही सरवणार या गावात आणि तुम्हाला सांगतो काही गोष्टी या अपेक्षित नाही त्या गावात इथं वेशा व्यवसाय चालतो काल माझ्या घरी महिला आल्या मी कालपासून या विषयावर परेशान आहे मी डीजी मॅडमांची भेट घेतली मी काय चाललंय बाईक सगळं या पोलीस स्टेशनच्या बाजूला या लॉजेस तुम्हाला दहा वेळ सांगितलं मी तिथे वेस्टला वेस्टला झालं तर तुम तुम्ही बघता काय शंभर फुटावर तुमचे व्यवसाय व्यवसाय चालू आहे तुमच्याकडनं होत नसेल तर कसं काय चालवायचं मी आणि मला घरी आल्यात बाया सांगायला महिला त्या महिलेला फोन लावला त्या आपल्या याच्या बाईला हा त्या बाईला फोन आणि महिला तक्रारी करता आमच्याकडे बरोबर दादा पण ते

अरे आमदाराच्या घरी महिला यायला लागल्या गावात या पुढे दाखल करा याच्यामध्ये जे जे असतील त्यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल होईल आणि त्यांना मला आजच्या आज अटक पाहिजे आणि नाही पहिले तर पोलिसांना बोलवा जे येणार त्यांना अटक पाहिजे जर अटक नाही झाली तिथून जात नाही कोणी उत्तर केले सगळे आणि कोणी सांगितलं तुम्हाला ऐकायचंय की तुम्हाला महिला काय सांगता ते बरोबर मान्य करतो करतो मी सांगतात हे असे चालणार नाही तो राजा मेडिकल वाला इतका सरळ माणूस आहे साहेब आयुष्यात कोणाच्या भांगडीत न पडणारे लोक रडायची वेळ आली जा मी कुठे होतो त्या दिवशी याला जम्मू काश्मीरला त्या दिवशीची घटना वाटत वाटतोरला जम्मू काश्मीरला बँगलोर हा ते म्हणतं की मला पाच लाख रुपये मागतोय तो प्रशांत पाटील तो कॉन्स्टेबल एवढी मस्ती पोलिसांची पाच पाच लाख अरे ह्या पोराकडून एक लाख वीस हजार रुपये घेतले तीन लाख रुपये काय सांगितलं दहा वाजेपर्यंत पैसे नाही दिले तू विचार करतो म्हणजे आईट झाली आता एकदम अरे कुठे पाटील कोणी पैसे देतील मी डीजी मॅडम घेतली जे चाललंय सध्या एकदम चुकीचं चाललंय चार पाच पोलिसांची नाव आहे आता ठीक आहे ते लोक घटकाला फोन येत हा नव्हता हा त्याने मला काल येतो फोन नाही केला की लोक मला पोलिस आरोपी करून टाकतील मी पैसे देऊन मोकळा होतो काय संमत साहेब त्याचा आता मला सांगा तुमचे शंभर कर्मचारी किंवा माझ्याकडे पन्नास कर्मचारी किंवा आता रिलायन्स इंडस्ट्रीज मध्ये एक हजार कर्मचारी आहे तेवढे मोठे ऑफिस असेल एखाद्या प्रकारामध्ये कुठे कुणी इतक्या कर्मचाऱ्यांनी कुणी वाईट प्रकार केला असतापर्यंत एखाद्या नाव आमचं खराब होणार नाही त्या कर्मचाऱ्याने जर वाईट प्रकार केला एखादा म्हणजे माझ्याकडे पन्नास कर्मचारी आणि उद्या वटून एखाद कोणी चुकीचं काम केलं माझा काय दोष आहे तेव्हा त्याच्याकडे कामाला आहे अहो ती एवढी रिपोर्ट फर्म आहे आम्ही लहानपणापासून ओळखल्या बोराला कुठे बोला दिल्यान तिथे या चालू कर कुठंच आजे पाटील बंद होतं अंते चालू करतो की यार तिरक कोण घेतो तुम्ही या जी एक नाही बस बस मी पण दे बाकी काम बाकीचे काम बाकीचे काम आणि बाकी काम बकाल आणि संदर्भ द्या तो माझ्याकडे कर्मचारी होता बा था काय काय की ना कृपया देखील मी औषध द्या आप सादी पूजा करोगे सादी पूजा पर सादी जबरन तुम बंगला जबरन जिले उसके लिए तेरे पर तुझे कहाँ पर चेक बॉय दे बस 마포구청 인터넷 방송국 홈페이지에 링크가 있습니다.

कायद्यात पण बसलं पाहिजे ना पैसे मागायचं कारण काय तर तो कर्मचारी दाखल झाली दोन दिवसापर्यंत तू त्याच्याकडे कामाला काय तपास अरे हो पण हे त्या दोघं सोबत होते ना दोघांमध्ये अरे बाबा पैसे तस नसत ते पैसे एकाने घेतले हे पैसे घेताना తులా దమ్ కొ

सोबत सांगतोय आम्ही तुम्ही सोबत होते बा असं आम्ही म्हणतोय तुम्ही घेतले ज्यांनी घेतले त्यांनी होते म्हणतोय सांगतो पैसे घ्यायच्या मी फक्त बाबा हे तुला मी सांगते घटना कशी माहित नाही एक लाख मी झालो तुझा पोलीस कॉन्स्टेबल एक काय आम्हाला कळत नाही तुम्ही आता या घटनेच्या वेळेस पैसे त्यांनी स्वीकारले ते सोबत होते दो दो दोघ हजार बाजूला होते ते लिहत होते हे लिहत होते जी घटना घडली तशीच घेतोय आम्ही छोटी पिर्याने एक शब्दही फोटो त्याच्यात टाकतो त्याच्यात ते होते मी फक्त पैसे तो घेतले असा तो म्हणत नाही आपण आता एक लाख त्यांची नोटीस काढली मला या टीका मध्ये जरा सोडून का म्हणजे अटक करायची तुम्हाला यांना सगळ्यांना मी तुम्हाला मी हल्ला नाही इथून मला सगळी अटकेत लागतील

आणि एकदम प्रॉपर त्याच्यामध्ये पैसे दिले त्याचा उद्या हे पैसे असे असे होते आणि हे जाऊन गेले त्या घटनेचे जे पैसे होते आणि जे पैसे यांचे आहेत पण काय म्हणजे एका दिवसात

एका अल्पवयीन मुलीने पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल केला होता त्या गुन्ह्यामध्ये काही ठिकाणी त्या मुलीला नेण्यात आलं होतं अशा दृष्टिकोनातून तो जो आरोपी एका ठिकाणी काम करत होता त्या टायपिंग इन्स्टिट्यूटच्या मालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि त्याला हा कर्मचारी तुझ्याकडे काम करतो आहे ती मुलगी इथं टायपिंग क्लासेससाठी पण आलेली आहे म्हणून ज्या जागेत गुन्हा घडला त्या जागेचे मालक म्हणजे त्या टायपिंग संचालकाची आई सत्तर पंच्याहत्तर वर्षाची महिला तिच्यावर तुझ्या भावावर आणि तुझ्या सगळ्या परिवारावर गुन्हे दाखल होतील असा दम दावून भीती निर्माण केली तो घाबरल्यानंतर त्यांनी सांगितलं की बाबा मला या गुन्ह्यातनं मदत क कशी करता येईल काय करता येईल माझा या गुन्ह्याशी काही संबंध नाही तो पोलिसांना विनंती करत असताना देखील पोलिसांनी त्याच्याकडनं पैशांची मागणी केली तीन लाख रुपयाची मागणी केली आणि तीन लाख रुपयाच्या मागणीनंतर त्याने पहिले पन्नास हजार रुपये दिल्यानंतर म्हटले की दहा वाजेच्या आत जर तीन लाख रुपये तडजोड जे काही ठरेल तेवढे पैसे जर आणले नाही तर तुझ्यावर आम्ही रात्रीच्या रात्री, रात्री गुन्हा दाखल करू एक लाख वीस हजार रुपये त्याने सगळ्या मित्रांकडनं जमून जिथं आपण न्याय घ्यायला जातो त्या कोर्टाच्या आवारातच परिसरातच तिथं पैसे दिलेत ज्या पोलिसांकडे न्याय मागायला जातो त्यांनीच त्यांच्याकडने खंडणी वसूल केली आणि त्या पोलिसाने एक लाख वीस हजार रुपये त्याच्याकडे खंडणी स्वरूपात घेतले ही घटना तिरंगा यात्रेच्या निमित्ताने सगळे जमले असताना मला माझ्या काही जवळच्या सहकाऱ्यांनी ही घटना सांगितली की असा असा प्रकार घटला एक लाख वीस हजार रुपये जे जमून देण्यासाठी त्यांनी ज्या मित्रांकडनं पैसे घेतले त्याच्यामुळे तो कानावर माझ्या आला मी या प्रकरणाची सर्व वस्तुस्थिती तपासून घेतली नंतर असं लक्षात आलं की पोलिसांनी यामध्ये त्याला खंडणी वसूल करून त्याला त्रास दिलेला आहे मी स्वतः पोलीस स्टेशनला त्यांना घेऊन आलो चार तासापासून पोलीस स्टेशनला बसलो आणि आत्ता त्या पोलिसावर फिर्याद दाखल गुन्हा दाखल करायला सांगितलं फिर्यादही दिली ज्या पोलिसांकडे आपण न्याय मागतो जे पोलिस आम्हाला शेल्टर देतील तर त्याच पोलिसांकडनं जर अशी भीती निर्माण व्हायला लागली तर हे योग्य नाही चाळीसगावमध्ये मी कायम सांगतो सर्वसामान्य लोकांना विठीना बिलकुल सोडलं जाणार नाही चुकीच्या प्रवृत्तींना तो कोणीही असू द्या कितीही मोठा असू द्या चुकीला माफी नाही जे पोलीस याच्यामध्ये इन्वॉल्व असतील तो एका वरिष्ठ अधिकाऱ्याकडे आता तपासही दिला जाईल त्या पोलिसांनाही मी अटक करायला सांगितली आहे आणि एक लाख वीस हजार रुपये जी मागणी झाली होती जे पैसे दिले होते ते देखील डी वाय एस हस्तगत केले स्वतः जाऊन त्याच्या घराची झडती घेतली एक लाख वीस हजार रुपये देखील मिळून आले आहेत आता त्याचाही पंचनामा होतो आहे मी आपल्या माध्यमातून या चाळीस सगळ्यांना विनंती करेल प्रशासनात जर आपल्याला कधी काही त्रास होत असेल चुकीच्या मार्गाने आपल्याला कोणी ब्लॅकमेल करत असेल चुकीच्या पद्धतीने जर आपल्याला काही त्रास होत असेल तर जर तुम्हाला पोलिसांकडनं जर न्याय मिळत नसेल असं जर तुमच्या मनात येत असेल तर मंगेश चव्हाण म्हणून तुमच्या पाठीमागे कायम उभा राहील आयजी सरांशी या विषयावर बोलणार आहे असे प्रकार यापुढे बिलकुल खपून घेतले जाणार नाही त्यांनी मला आश्वस्त केलं आहे ॲडिशनल एस पी मॅडमांनी सांगितलं पंधरा दिवसापर्यंत आम्ही हे सगळं लाईन करू सगळ्या पोलिसांना या संदर्भात सूचना देऊ मी त्यांच्याकडनं अपेक्षाही व्यक्त करतो की हे पोलीस प्रशासनातला भाग सुटेल परंतु प्रश्न असा निर्माण झाला आहे की एक लाख वीस हजार रुपयापर्यंतची लाच एक पोलीस कॉन्स्टेबल मागतो आहे यामध्ये अजून काही मोठे अधिकारी आहेत का हे देखील मी त्यांना तपासायला